श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे नवरात्र आणि नवरात्रीमध्ये आपल्याला काही वस्तू चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीत. आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करत असतो, परंतु त्याचे आपल्याला फळ मिळत नाही, कारण आपल्या सभोवताली ज्याप्रमाणे सकारात्मक लहरींचा प्रभाव असतो तर त्याचप्रमाणे काही नकारात्मक लहरींचा प्रभावसुद्धा असतो आणि हाच प्रभाव आपल्याला कारणीभूत ठरत असतो. आणि म्हणूनच आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये म्हणजे दसरा होईपर्यंत, नवरात्री संपेपर्यंत काही वस्तू या चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीत. नवरात्रीमध्ये आपण नवदुर्गेची उपासना करत असतो, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. जर आपण काही वस्तू जर इतरांना देत असू तर आपली कुलदेवी आपल्यावरती नाराज होते, लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होते, दुर्गा माता जी आहे तर ती सुद्धा आपल्यावरती मग नाराज होत असते आणि आपल्याला देवींचा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत नाही. आणि म्हणूनच काहीही झाले तरी काही वस्तू ज्या आहेत ज्या आपल्या घरातील आहेत तर ते आपल्याला चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत. आपण इतरांना नेहमीच मदत करावी, दानधर्म करावा, परंतु काही ठराविक दिवस असतात, काही ठराविक तिथी असतात, या दिवशी मात्र आपण काही वस्तू इतरांना चुकूनही देऊ नयेत. दान स्वरूपामध्ये आपण या वस्तू देऊ शकतो, परंतु आपल्याला आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत तर त्या द्यायच्या नाहीत. आपण आपल्या जीवनामध्ये जी काही धडपड करत असतो, जी काही रोजची दैनंदिन कामे करत असतो तर ती सर्व आपण पैसा मिळवण्यासाठी करत असतो आणि आपल्याला जगण्यासाठी पैसा जो आहे तर तो लागतो. आपण कितीही म्हटलं की पैसा म्हणजे सर्वस्व नाही, परंतु खरं तर हे आहे की पैशाशिवाय काहीच मिळत नाही. त्यामुळे आपण जी काही धडपड करतो तर ती आपण आपलं पोट भरण्यासाठी आणि त्यासाठी पैसा कमवण्यासाठी करत असतो. आणि या जर वस्तू आपण इतरांना देत असू तर लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. म्हणजे आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण व्हायला सुरुवात होत असते. पैसा येत नाही किंवा आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही. आता अशा कोणत्या वस्तू आहेत तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे उधार पैसे. एखाद्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून आपण उसने पैसे देत असतो, परंतु ते जे पैसे आहेत तर ते आपल्याला परत वेळेमध्ये येत नाहीत किंवा आपण जेव्हा पैसे इतरांना देतो आणि जेव्हा आपल्याला खरी गरज असते तर तेव्हा ती व्यक्ती आपल्याला ते पैसे परत देत नाही. आणि म्हणूनच आपल्याला काही ठराविक तिथींना उधार पैसे देणे टाळायचे आहे. त्यापैकीच एक म्हणजे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला पैसे कोणालाही द्यायचे नाहीत, कारण एक प्रकारे आपण माता लक्ष्मीचाच अपमान करत असतो. त्यामुळे आपले पैसे म्हणजे आपली लक्ष्मी जी आहे तर ती आपल्याला वाटत बसायची नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला सवय असते की याला त्याला पैसे दे, परंतु हे सुद्धा पूर्णपणे चुकीचे आहे.
यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे सोन्याचे दागिने. सोने म्हणजेच लक्ष्मी. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरातील जे काही सोन्याचे दागिने आहेत तर याची सुद्धा पूजा करत असतो. त्यामुळे सोन्याचे दागिने जर तुमची एखादी नातेवाईक असेल किंवा मैत्रीण असेल आणि तिला जर तुमचे सोन्याचे दागिने आवडले आणि ते जर तिने तुमच्याकडे मागितले तर स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु कोणालाही कितीही आवडले तरी आपले सोन्याचे दागिने जे आहेत तर ते द्यायचे नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला धने जे आहेत तर ते नवरात्रीमध्ये कोणाला द्यायचे नाहीत. धने जे आहेत तर ते आपल्या कुलदेवीला तसेच दुर्गा देवीला सुद्धा खूप प्रिय आहेत आणि नावामध्येच आहे धने. धने म्हणजे ते सुद्धा एक प्रकारे आपलं धन आहे, म्हणूनच धने सुद्धा कोणालाही द्यायचे नाहीत. त्याचप्रमाणे आहे ते म्हणजे झाडू म्हणजे केरसुनी. आपल्या घरातील झाडू जो आहे तर तो लक्ष्मी स्वरूप असतो. आपण लक्ष्मी म्हणूनच त्या झाडूची पूजा सुद्धा करत असतो, म्हणूनच लक्ष्मी स्वरूप अशी केरसुनी इतरांना नवरात्रीमध्ये चुकूनही देऊ नये. यानंतर आहे ते म्हणजे लवंग, वेलची. आपल्या घरामध्ये ज्या लवंग आहेत, वेलची आहेत तर बघा ह्या जर कोणाला लागल्या म्हणजे तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला जर वेलची हवी असेल आणि ती व्यक्ती तुमच्याकडे ती मागायला आली तरी देऊ नका, कारण लवंग वेलची ही माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे आणि कुलदेवीला सुद्धा प्रिय आहे. आपण लवंग वेलची या ज्या आहेत तर त्या देवीला अर्पण करू शकतो, त्याचं अर्चन करू शकतो. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो, अक्षतार्चन करतो, त्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण वेलचीचं लवंगेचं सुद्धा अर्चन करू शकतो, परंतु इतरांना मात्र आपल्याला लवंग वेलची द्यायच्या नाहीत. जर तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये इतरांना लवंग किंवा वेलची दिल्या तर आपल्यावरती जर कर्ज असेल तर ते फिटत नाही, आर्थिक अडचणी निर्माण होतात, आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होत असते. यानंतर आहे ते म्हणजे दही, साखर, त्याचप्रमाणे आपल्या घरातलं मीठ जे आहे तर ते कोणालाही द्यायचं नाही. किमान या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तरी आपल्याला हा जो नियम आहे तर तो पाळायचाच आहे. आपल्या घरातलं दही असेल, साखर असेल, मीठ असेल तर चुकूनही कोणालाही ते देऊ नये. यानंतर आहे ते म्हणजे घड्याळ. घड्याळ जे आहे तर ते वेळ दर्शवते. घड्याळामध्ये खूप मोठी सकारात्मकता असते. घड्याळ जे आहे तर ते आपलं भाग्य दर्शवण्याचं काम करत असते. आपण बऱ्याच वेळेला आपलं जे घड्याळ आहे तर ते आपल्या आवडत्या व्यक्तीला किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना देत असतो, परंतु असं करू नका. तुम्ही नवीन घड्याळ घेऊन देऊ शकता, परंतु जे घड्याळ तुम्ही स्वतः वापरत आहात ते घड्याळ चुकूनही इतरांना द्यायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे कपडे. आपल्या अंगावरचे जे कपडे असतात आपण जे न धुता कधी कधी तसेच ठेवून देत असतो आणि आपल्याकडे जर एखादं नातेवाईक आलं तर त्या व्यक्तीला आपण ते घालण्यासाठी देत असतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. आपले कपडे कधीही इतर व्यक्तीला वापरण्यासाठी देऊ नयेत. आपले जे बेडशीट आहे तर ते सुद्धा कधी इतरांना देऊ नये. अगदी आपल्याकडे घरी पाहुणे जरी आले तरी त्यांच्यासाठी एक्स्ट्रा कपडे तुम्ही ठेवू शकता, एक्स्ट्रा बेडशीट ठेवू शकता, परंतु आपण जे बेडशीट वापरतो किंवा आपण जे कपडे वापरतो ते चुकूनही इतरांना द्यायचे नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला नवरात्रीच्या दिवसामध्ये संध्याकाळच्या वेळेला ज्याप्रमाणे दूध दही कोणाला द्यायचं नाही त्याचप्रमाणे तेल जे आहे तर ते सुद्धा कोणालाही देऊ नये. दुधाचे पदार्थ सुद्धा कोणाला देऊ नका. यामुळे वास्तुदोष जे आहेत तर ते निर्माण होतात आणि आपल्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. यानंतर आहे ते म्हणजे पेन. आपण जो पेन वापरतो तर तो पेन इतरांना देऊ नये आणि इतरांचा पेन आपणही वापरू नये. त्यानंतर आपला जो रुमाल आहे तर तो सुद्धा इतरांना द्यायचा नाही. खास करून ज्या सौभाग्यवती आहेत तर त्यांनी आपलं जे सौभाग्यवान आहे म्हणजे आपलं मंगळसूत्र असेल, सिंदूर, बांगड्या, जोडवी, एखाद्या व्यक्तीला तुमचं खूप मंगळसूत्र आवडलेलं आहे आणि तुमच्याकडे बरीचशी मंगळसूत्रे आहात आहेत आणि तुम्ही जर ती रोज वेगवेगळी घालत असाल आणि एखाद्या व्यक्तीला आवडलं, एखाद्या स्त्रीला, तुमच्या मैत्रिणीला तुमचं मंगळसूत्र आवडलंय म्हणून तुम्ही ते देण्याचा जर विचार करत असाल तर हा विचार पहिला मनातून काढून टाका. यामुळे काय होतं, आपले दोष जे आहेत तर ते तिच्याकडे जातात, आपली नकारात्मकता तिच्याकडे जाते आणि आपल्यामध्ये म्हणजे आपण जे पती पत्नी आहोत तर त्यांच्यामध्ये मतभेद जे आहेत तर ते निर्माण होतात, वैवाहिक सौख्य बिघडतं. त्यामुळे आपलं सौभाग्यवान, आपलं शृंगाराचं साहित्य कधीही इतरांना देऊ नये. जेव्हा आपण कन्यापूजन करतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीचा नवरात्रीमध्ये मानपान करतो तर त्या सौभाग्यवतीला तुम्ही नवीन घेऊन सौभाग्याच्या गोष्टी देऊ शकता, परंतु तुम्ही जे वापरत आहात लक्षात घ्या, नवीन तुम्ही देऊ शकता परंतु आपण जे वापरत आहोत ते चुकूनही द्यायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे सुई, कात्री, चाकू, ज्या धारदार वस्तू आहेत तर त्यासुद्धा नवरात्रीमध्ये इतरांना देऊ नयेत. यामुळे आपल्या नात्यांमध्ये कटुता निर्माण होत असते, मतभेद निर्माण होत असतात. तर अशा ज्या वस्तू आहेत तर ते देणं आपल्याला या नवरात्रीमध्ये तरी टाळायचं आहे.